पवार या आठ जागांवर डाव लावतील याचा अंदाज फडणवीसांना आला. शरद पवार तोच डाव खेळणार जिथे जिंकण्याची शाश्वती. आठ जागा कन्फर्म. पवारांनी उतरवलेला एक एक प्यादा ताकदीचा. नको तिथे पवारांनी डोकं लावलं नाही. भाजप कुठेही रिस्क घ्यायला तयार. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीसोबतच महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अजून संपलेला नाही. त्यातच महाविकास आघाडीचा विचार करता प्रकाश आंबेडकर आघाडीत येतील की स्वतंत्र निवडणूक लढवतील याबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाही. त्यामुळे महाविकास आघाडीत जागांचे वाटप कसं होणार, कोणता पक्ष कोणती जागा लढवणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. शरद पवार गटाचा विचार करता त्यांना किमान आठ ते दहा जागा मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. शरद पवार गट लोकसभेच्या नेमकं कोणत्या जागा लढवणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शरद पवार गट लढवणार ती पहिली हक्काची जागा म्हणजे बारामती लोकसभेची. बारामती लोकसभा हा पवार घराण्याचा पारंपरिक गड मानला जातो. या ठिकाणी पूर्वी अजित पवार, नंतर शरद पवार व आता सुप्रिया सुळे अशा पवार घराण्याचे वर्चस्व आहे. आता राष्ट्रवादीतून अजित पवार वेगळे झाल्यानंतर बारामतीकरही संभ्रमात पडलेत. त्यातच अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली असल्यानं या ठिकाणी सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे. या ठिकाणी विजय बापू शिवतारे हे देखील अपक्ष उमेदवारी करणार असल्यानं बारामतीची लढत तिरंगी होणार असल्याचं स्पष्ट आहे. शरद पवारांची दुसरी हक्काची जागा ती म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे हे सिटिंग खासदार आहेत. या ठिकाणी कोल्हे यांना शिवाजीराव आढळराव पाटील यांचं आव्हान असेल. आढळराव पाटील शिंदे गटाकडून किंवा वेळ पडल्यास अजित पवार गटाकडूनही उमेदवारी करण्याची शक्यता आहे. शिरूर लोकसभेची निवडणूक अजित पवार गटासह शरद पवारांनीही प्रतिष्ठेची केली आहे. या ठिकाणी अजित पवारांकडून अमोल कोल्हेंना खुलं चॅलेंज करण्यात आलं आहे. त्यानंतर कोल्हेंना पाठिंबा देण्यासाठी शरद पवारांनी अमोल कोल्हेंची भेट घेतली होती. त्यामुळे बारामतीनंतर शिरूरमध्येही खरा सामना तो शरद पवार विरुद्ध अजित पवार असाच रंगणार आहे. शरद पवारांकडे जाणारा तिसरा लोकसभा मतदारसंघ राहिला तो साताऱ्याचा. या ठिकाणी शरद पवार गटाचे निष्ठावंत श्रीनिवास पाटील खासदार आहेत. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर उदयनराजे यांनी सहाच महिन्यात भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी खासदारकीचाही राजीनामा दिला होता. त्यावेळी मान गादीला मत मात्र राष्ट्रवादीला असं म्हणत शरद पवारांनी गेम चेंजिंगचा विजय मिळवला होता. सातारा तसा नेहमी शरद पवारांच्या पाठीशी राहिलाय, त्यामुळे यंदाही ही जागा शरद पवार गटाकडे जाणार हे निश्चित आहे. शरद पवार लढणार अशी चौथी जागा असेल ती माढ्याची. या ठिकाणी भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे मोहिते पाटील गट चांगलाच नाराज झालाय. आता हीच नाराजी आपल्या पथ्यावर पाडून घेण्यासाठी शरद पवार सरसावले. शरद पवार नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्या गटाकडून उमेदवारी देण्याच्या तयारीत आहेत. बीडच्या पाचव्या जागेवर शरद पवार गट नरेंद्र काळे यांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तविण्यात येते. या ठिकाणी भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे शरद पवार गटाकडून नरेंद्र काळेंना उमेदवारी देऊन पंकजा मुंडे विरोधकांची मोठ बांधून ही जागा लढवली जाईल. त्यासोबतच बबन गीते यांच्या नावाचा सुद्धा विचार या ठिकाणी होऊ शकतो. शरद पवार गटाला मिळालेली सहावी जागा ती आहे रावेर लोकसभेची. परंतु या ठिकाणी खडसेंच्या भूमिकेमुळे पवार गटाला कोणता उमेदवार द्यावा हे अजून ठरलेलं नाही. स्वतःच्या सुनेविरुद्ध एकनाथ खडसे हे निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट असल्यानं आता शरद पवार गट कोणता उमेदवार देणार हे पाहावं लागणार आहे.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून शरद पवार सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या ठिकाणी भाजपकडून कपिल पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आल्यानं आता या ठिकाणी कपिल पाटील विरुद्ध म्हात्रे अशी लढत रंगणार आहे. शरद पवार गटाकडे जाणार अशी आठवी जागा म्हणजे अहमदनगर लोकसभेची. या ठिकाणी भाजपकडून पुन्हा सुजय विखे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यामुळे नाराज झालेल्या निलेश लंकेंनी अजित पवारांची साथ सोडत हाती तुतारी घेण्याची तयारी पूर्ण केली आहे. सुजय विखे पाटील यांना टक्कर देण्यासाठी लंके स्वतः किंवा पत्नीला लोकसभेच्या रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा आहे. अशा प्रकारे शरद पवार या आठ जागी हक्क सांगून या जागा जिंकण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के करतील. आता पाहणं हे गरजेचं आहे की या जागांवरती लावलेला डाव हा पवारांचा फेल जातो की सक्सेसफुल ठरतो. परंतु पवार ज्या जागांसाठी डाव लावतील तिथे पाय ठेवतील, तिथून पाणीच काढतील अशीही चर्चा आहे. बाकी भाजपा यांना सुद्धा लोकसभेमध्ये पंचेचाळीस प्लस आकडा गाठता येणार नाहीये हे सुद्धा आलेल्या सर्वेंच्या माध्यमातून समोर येत आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.